राजस्थानच्या अजमेर शहरामध्ये भीषण आगीची घटना घडली. 5 मजली हॉटेलला लागलेल्या भीषण आगीमध्ये 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर 4 जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीवरून अजमेरच्या डिग्गी बाजारामध्ये असलेल्या हॉटेल नाजला काल सकाळी आग लागली. या हॉटेलमध्ये अनेक जण मुक्कामासाठी थांबले होते. हॉटेलला आग लागताच एकच गोंधळ उडाला. सर्व इकडे तिकडे पळू लागले. बाहेर पळायला रस्ता नाही ना लपायला जागा नाही, अशी परिस्थिती हॉटेलमध्ये अडकलेल्या व्यक्तींची झाली. त्यामुळे हॉटेलमध्ये असणाऱ्या एका चिमुकल्यासह 4 जणांचा आगीमध्ये होरपळून मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमी व्यक्ती 50 ते 60% भाजले आहेत. आग लागल्यानंतर अवघ्या 30 मिनिटांमध्ये आगीने संपूर्ण हॉटेलला वेढलं. त्यामुळे सगळीकडे धूर झाला आणि त्यात अनेक जण गुदमरून पडले, तर काहींना बाहेर पळ काढत आपला जीव वाचवला. आगीने रौद्ररूप धारण केले, त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवता येणे कठीण झाले होते.